मुंबई पोलिसांनी शिंदे गटाच्या नेत्यावर मोठी कारवाई केली आहे. मुंबईतील एमआयडीसी पोलिसांनी खंडणी प्रकरणात शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाच्या मुसक्या आवळल्यात. माजी नगरसेवकावर 50 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. गेल्या काही काळापासून सतत वादग्रस्त ठरत असलेल्या शिंदे गटाचे माजी नगरसेवक कमलेश राय यांना अखेर एमआयडीसी पोलिसांनी खंडणी प्रकरणात अटक केली आहे. एका बांधकाम प्रकल्पाच्या ठेकेदाराकडून तब्बल 50 लाखांची खंडणी मागितल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका बांधकाम साईटवरून माजी नगरसेवक कमलेश राय यांनी 50 लाख रुपयांची खंडणी मागितल्याची माहिती समोर आली. पोलिसांच्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात राय यांनी 8 लाख रुपये स्वीकारले होते. काल शुक्रवारी दुसऱ्या टप्प्यातील 5 लाख रुपये स्वीकारताना पोलिसांनी सापळा रचून त्यांना रंगेहात पकडले. एमआयडीसी पोलिसांनी त्यांच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करत अटक केली. कमलेश राय हे शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक आहेत. मात्र त्यांच्या विरोधात यापूर्वीही वादग्रस्त कारभाराबाबत तक्रार होत्या. आता थेट खंडणीसारख्या गंभीर आरोपात त्यांना अटक झाली. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणात आणखी कोणी सामील आहे का, याचाही शोध घेतला जातोय.